तुम्ही सगळ्यात मोठे इंस्टाग्राममधले.
नाही नाही मोठी बिठी नाही आहे पण
हा, तुम्हाला ना नाही सांगता येत.
व्हिडिओ आहे बावीस मेचा आणि एवढी इफेक्ट आणि ब्लॅक अँड व्हाईट आणि कशासाठी करतोय मी का तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, म्हणजे मला जरा बरं वाटेल. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदेर. आजचा साखरपुडा होता वाळकीतल्या राजयोग मंगल कार्यालयात. गेल्या गेल्या आपल्याला तिथं भेटले नवरीचे वडील आणि काय म्हणतात बघा.
हा, तुम्हाला ना नाही सांगता येत.
काका म्हणले तुला नाही सांगता यायचं पण आपण लय जवळचे नातेवाईक आहे बरं का. म्हणलं काय भारी गोष्ट झाली बरं.
सगळ्यात मोठे इंस्टाग्राममधले.
नाही नाही मोठी बिठी नाही आहे पण आहे थोडा थोडा.
गावात येत ते बाकी सगळे आमचे सगळे आले.
बघत असतो ना. ह्यो कार्यकर्ता म्हणला तुम्ही इंस्टाग्रामवरले का? नाही म्हणलं मी बाबुडीचा आहे भो, इंस्टाग्रामवरलं दुसरं कोणीतरी असन. देवांनी इकडे आहे ना चौक भरला, साखरपुड्याला सुरुवात झाली. साखरपुडा म्हणा किंवा कार्यक्रमात बारकाली पोरं येड्यावानी करीत असतात, गरिबी करीत असतात, त्यांच्या हातात मोबाईल दिला म्हणजे एकदम शांतता घेतात बरं का. इकडे साखरपुड्यात अंगठी घालायचा कार्यक्रम होता तो पार पडला. त्यानंतर संध्याकाळी होती हळद. आता तुम्हाला सांगतो नवरदेवाचं नियोजन होतं हळदीचं नवरदेवाच्या घरी, पण पाऊस वातावरण बघून कार्यालयात ठेवलं आणि ते एकदम बेस्ट झालं. नाही तर इतका राडा झाला असताना सांगायलाच कोणी नाही. मग काय इतक्या लांब आतपर्यंत पावसाचे थेंब उडत होते आणि नवरदेव एवढ्या पावसात पळत पळत म्हणला मी तिकडंच कपडे बदलितो. मग त्यानंतर झाली हळदीला सुरुवात, हळद संपली, इकडे मंडोळी बांधायचा कार्यक्रम चालू होता. पण असा पाऊस पाणी जर पडला आणि आपले जे हॅलोजन आहेत ना लाईटा, याच्या पुढे एवढे किडे गोळा होतात ना काय तपास नाही. सकाळी ना साडेआठचा टाइम होता, दोन मिनिटं अगोदरच पोहोचलो आणि गेले गेले इकडे आहे ना देवाक आणायचा कार्यक्रम सुरूच होता. देवाक आणलं म्हणजे ना नवरदेवाचा परण्या निघायला मोकळा होतो आणि त्यासाठी घरचे मोठाले माणसं आहे ना लय तनतन करीत असतात, लवकर निघा लवकर निघा, दिवसभराचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा म्हणून. गाडी पण इकडे सजून आली ना, आजची गाडी तर एकदम खतरनाक होती बरं का, डायरेक्ट थार होती नवरदेवाला. आणि इकडे पूर्ण चिखल झाला होता रस्त्याचा. म्हणलं आता कसं काय होतंय आणि काय होतंय, पण पाऊस यायलाच लागला होता. म्हणलं जरा छत्री छत्री जरा कॅमेरा पण, नाही तर आपला कॅमेरा भिजला तर दिवसभराच्या कामाचे वांदे होते. तू भिजला तरी जमत पण कॅमेरा नीट राहून द्या. त्याच्यामुळे कॅमेराला दिली छत्री आणि आता निघाला परण्या गावाकडे. कशी आहे गाडी हा, सजावट बिजावट एक नंबर होती बरं का. आणि असं चिखला बिकला तू हिंडायला तर गाडीचा काही विषयच नाही.
मथुरेच्या दार डोंगराची हमाल बाई. मी अशी न दिसते कशी न नटा बाई, मी अशी न दिसते कशी न नटा.
इकडं अक्षतावाले पोरं सगळ्यांना अक्षता वाटीत पळत पळतच अक्षता वाटीत होते बरं का, कोणाला कमी नको पडायला. आणि सगळे लोक वाटच बघत होते, नवरदेव कवा येतोय, नवरदेव कवा येतोय. आणि काय काय तर कोणाच्या गाड्या अक्षता फेकीत बघा आता काय करावं याला. पण चला बरं, नवरदेव पोहोचला थेट वाळकी गावात. पाऊस थोडा थोडा चालूच होता. वाळकी गावचा परण्या बघायचो असतो बरं का, फक्त पावसामुळे थोडा घोळ झाला, उशीर झाला, नाही तर एक नंबर परण्या असतो बघायचो का. परत कधी टाइम भेटला तर नक्की तुम्हाला दाखीन.
Sachin, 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 Sachin.
भर पावसात परण्याचा आनंद घेत नाचणारे आणि नवरदेव पोहोचले कार्यालयात. मग मस्तपैकी इकडं आशीर्वाद झाले, भरपूर असं मंडप भरलेला होता. आणि मग बार उडाला, शुभमंगल सावधान, फटाकडे, चमकीचे कागद, धूर सगळंच संगत झालं आणि एक नंबर आनंदी वातावरणात सोहळा पार पडला. मग शेवटचा विषय होता तो म्हणजे बिदायचा. आता नवरदेव जाणार नवरीला घेऊन त्यांच्या घरी. मला माहिती आहे तुम्हाला म्हणायचं आहे एकदा नर्मदेहर रामकृष्ण हरी. धन्यवाद.